इथे राहायला या आणि 93 लाख रुपये मिळवा. बरोबर आपण ऐकता ते. जगात अशा देशांची संख्या आता वाढते आहे जिथली लोकसंख्या कमी होते आहे किंवा जिथे जन्मदर कमी होतो आहे आणि त्यामुळे तरुणांची संख्याही मर्यादित होते आहे. अनेक ठिकाणी ज्येष्ठांची संख्या तरुणांच्या तुलनेत बरीच जास्त आहे. त्यामुळे गावं, विशेषतः खेडी ओस पडत चालली आहेत. तिथे राहायला कोणी नाही. जे कोणी आहेत किंवा होते त्यांनीही शहराकडे धाव घेतली आहे. खरे तर हे निसर्गाचं वैशिष्ट्य आहे की जितके तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात जाल, राहाल, तितकी तुमची शारीरिक मानसिक प्रकृती उत्तम राहील. तुम्ही उल्लसित राहाल आणि तुमचं नैराश्य कमी होईल. पण युरोप सध्या लोकसंख्येच्या प्रश्नानं चिंतित आहे. त्यातही इटली तर या प्रश्नानं अक्षरशः गांजला आहे. स्कोप रेटिंग्ज या संस्थेनं असा अंदाज वर्तवला आहे की इटलीतील 2040पर्यंत तरुणांच्या म्हणजेच काम करू शकणाऱ्यांच्या संख्येत जवळजवळ 19% घट होऊ शकते. जर्मनीमध्ये 14% आणि फ्रान्समध्ये 2%. या देशापेक्षा ही घट बरीच जास्त आहे. राष्ट्रीय सांख्यिकी ब्युरोच्या अहवालानुसार 2024मध्ये इटलीत 100 ते 104 वयोगटातील अतिवृद्ध लोकांची संख्या 22,000पेक्षा अधिक होती. 2014मध्ये हीच संख्या सुमारे 17,000 इतकी होती. आता यावर उपाय काय? उत्तर इटलीतील एक स्वायत्त प्रांत आहे ट्रेंटिटोनो. या भागात लोकांची संख्या झपाट्यानं कमी होती आहे. ट्रेटिनोमधील अनेक गावं अक्षरशः रिकामी झाली आहेत. तिथली घरं, बिल्डिंग ओस पडले आहेत. यामुळे अनेक नवनव्या प्रश्नांना या भागाला समोर जावं लागत आहे. त्यावर मात करण्यासाठी या परिसरातील तब्बल 33 गावासाठी त्यांनी एक अफलातून ऑफर जाहीर केली आहे. त्यांच्या सुंदर अल्फाईन प्रदेशात जो कोणी स्थलांतरित होईल, राहायला येईल, त्याला त्यांनी किती रुपये द्यावेत? ते कुटुंब तिथे राहायला येईल त्यांना तब्बल 1 लाख युरो म्हणजे जवळजवळ 93 लाख रुपये मिळणार आहेत. यापैकी 80,000 युरो म्हणजे सुमारे 74 लाख रुपये तिथल्या घराची डागडुजी करण्यासाठी, त्याचं रिनोव्हेशन करण्यासाठी दिले जातील, तर 20,000 युरो म्हणजे सुमारे 19 लाख रुपये मालमत्तेच्या घराच्या खरेदीसाठी दिले जातील. याला म्हणतात आम तो आम गुटलियों के दाम. कोणीही या योजनेकडे तातडीनं आकर्षित होईल अशी खास ऑफर. पण त्यासाठी काही अटीही ठेवण्यात आल्या आहेत. पहिली अट म्हणजे फक्त इटालियन नागरिकासाठी किंवा जे नागरिक इटली सोडून परदेशात स्थायिक झाले आहेत त्यांच्यासाठीची योजना लागू करण्यात आली आहे. दुसरी अट आहे ती म्हणजे जे नागरिक या योजनेचा लाभ घेतील त्यांना तिथे किमान 10 वर्षे तरी राहावं लागेल. नाहीतर त्यांनी या योजनेचा जो काही लाभ घेतलेला आहे तो सर्व त्यांना परत करावा लागेल. अर्थात इटलीमधील अशा प्रकारची ही काही पहिलीच ऑफर नाही. इटलीच्या अन्य प्रांतातील अब्रुझो येथील पेन्ने नावाचं एक गाव आहे. इथलीही लोकसंख्या बरीच कमी झाली आहे. त्यामुळे त्यांनीही ऑफर दिली आहे. जो इथं राहायला तयार होईल त्याला 1 युरोमध्ये म्हणजेच साधारण 92 रुपयात इथलं घर त्याच्या मालकीचं करण्यात येईल. तर अशी भन्नाट योजना, इथे राहायला या आणि 93 लाख मिळवा. अशा आणि इतर मजेशीर गोष्टी ज्या जगभरात चालू आहे ते पाहण्यासाठी लोक-राज संवाद कक्ष या खास यूट्यूब चॅनलला भेट द्या, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.